हाय, हॅलो, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर रिसेंटली मी एक व्हिडिओ अपलोड केलेला, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं की मार्गशीर्ष महिना येत आहे आपला देवीचा महालक्ष्मी. महालक्ष्मी व्रतासाठी मी काही गोष्टी ऑनलाईन ऑर्डर केलेल्या. मागचे दोन व्हिडिओ मी त्या संदर्भातच टाकलेले आहेत की ऑनलाईन मी कोणत्या कोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि शॉपमध्ये पण जाऊन मी घेतलेले आहे. खास मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार असतात त्याच्यासाठी हे साचे आहेत ते मी फर्स्ट टाईमच ऑर्डर केलेले, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये केले नाही. पहिला बघूया म्हटलं कसे येतात, त्यानुसार जर आपल्याला अजून हवे असतील तर अजून ऑर्डर करता येईल. तर मी थोडेफारच मागवले आहेत आणि महालक्ष्मी व्रतासाठीच मागवलेले आहेत. तर हे कुठून मागवले आणि किती साचे वगैरे ते सगळं तुम्हाला सांगते, कोणाकडून मागवले आहेत ते. हे जे ब्लू कलरचे तुम्हाला साचे दिसत आहे ते मार्केटमध्ये मला कुठेही भेटले नाही, मला ते हवे होते साचे. आणि जे पिंक कलरचे साचे आहेत ते मार्केटमध्ये होते, मी घेतले सुद्धा, पण मी सासरीच विसरून आली. तर हे बघा, या राहुल रांगोळी तुम्हाला दिसतंय नाव, तर तिथून मी ऑर्डर केलेले आहे. कोणाच्याही रेफरन्सने मी ऑर्डर केलेले नाही, मी व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती आणि त्यानुसार मी ऑर्डर केलेले आहेत ह्यांच्याकडून. रेट म्हटला तर थोडाफार कमीही होता आणि काही साच्यांचा जास्तही होता. तर मी तुम्हाला दाखवते की मी कोणते साचे ऑर्डर केलेत आणि टोटल साच्यांचं बिल 860 रुपये असं झालेलं. तर हा 50 रुपयाचा एक असा साचा होता. ही समई आहे. मी त्यांच्या नंबरनुसार व्हॉट्सअपवरतीच मेसेज केलेला आणि मग त्यांनी ह्या डिझाईन मला पाठवल्या, त्यामधल्याच मी सिलेक्ट केलेले आहे. तरी समईची मला डिझाईन खूप आवडली, आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळे रंगही भरता येतील आणि ही एक डिझाईन आहे. जास्त मी मागवल्या नाही, पहिला म्हटलं बघूया कसे आहे साचे आणि रांगोळी कशी येते, त्यानुसार मग आपल्याला हवे असेल तर आपण अजून मागवू शकतो. भरपूर अशा डिझाईन होत्या त्यांच्याकडे, ब्लूमध्ये पण आणि पिंकमध्ये पण. तर मी ह्या सिलेक्ट केल्या. आणि हा बघा शुभ लाभ, हा लक्ष्मीची पावलं, तर हे मी घेतलेलं आहे. हे मला 80 रुपयाला पडला हा साचा स्क्वेअरचा. शुभ लाभ लिहिलं आणि लक्ष्मीची पावलं ही आपल्या घरी असलीच पाहिजे उंबऱ्यावरती आपल्याला काढण्यासाठी. आणि हे बघा श्री महालक्ष्मी प्रसन्न, तर या साईडने असं दिसतं. आणि जी तुम्हाला सरळ बाजू दिसते तिथून आपल्याला रांगोळी काढायची आहे. आणि ही सगळी शुभ चिन्ह आहेत आणि महालक्ष्मी व्रतासाठीच मी खास हे रांगोळीचे साचे मागवलेले आहेत. हा एक मागवला आणि दुसरा एक श्री महालक्ष्मी असं दिलेलं हा एक साचा मागवला आणि इथे लक्ष्मीची पावलंसुद्धा आहेत. तर हे दोन साचे मला खूप आवडले आणि मला असं वाटलं की ते माझ्या घरी असावेच, कारण माझे लक्ष्मीचे व्रत वगैरे असतातच, परत आपलं लक्ष्मी पूजनसुद्धा असतं दिवाळीला, तर तेव्हा हे छान पडतील काढण्यासाठी आणि सुंदरही दिसतील. मी सहसा हातानेच काढायची रांगोळ्या, पण हे साचे बघितल्यावर मला खूप आवडले. आणि ही एक शीट आहे ब्लॅक कलरची, शुभ चिन्ह आहे त्याच्यावर सगळी. तर अशा प्लेन शीट सुद्धा आहेत त्यांच्याकडे रांगोळी काढण्यासाठी आणि वरती महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेलं आहे, पावलं सुद्धा आहे. तर हे तुळशीच्या इथे मी ठेवण्यासाठी मागवलेलं, मला खूप आवडलं. आणि हे बघा मी पॅकिंग काढते, मी पॅकच होतं, मी ते काढलं नव्हतं. बाकीचे साचे मी उघडून बघितलेले की जे मी मागवले तेच आहेत का, पण हे मी खोलून बघितलं नव्हतं. तर हे थोडं प्लॅस्टिक टाईप आहे, आपण ह्याला पाण्याने पुसू शकतो, म्हणजे ओल्या फडक्याने ह्याला पुसू शकतो. तर हे आपली तुळस असते अंगणात किंवा दरवाजासमोर तिथे ठेवायचं किंवा गॅलरीतसुद्धा ठेवतो आपण. तर माझी गॅलरीतच आहे, तर तिथे मी ठेवण्यासाठी मागवलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं ना हे. आणि हे जे लिहिलेलं आहे ना वरती व्हाईट तुम्हाला दिसत असेल, कलर पण आहे. तर हे पेंट केलेलं आहे, जो लाल पिवळा आणि जे शुभ चिन्ह काढलेले आहेत ते पेंटने लिहिलेलं असं आहे आणि हाताला थोडंफार लागतं ते, म्हणजे समजतं की लिहिलेलं आहे म्हणून. आणि या पद्धतीने आहे बघा बॅक साईडने. तर तुळशीच्या समोर आपण असं ठेवू शकतो, खूप सुंदर दिसेल तुळशी समोर हे. तर मी ते परत रॅप करून ठेवते, कारण आता मी सध्या काढणार नाही आहे ठेवायला. जेव्हा काढायचं असेल तेव्हा मग मी ते दाखवेलच कसं ठेवलं आहे ते. आणि ह्याची मला प्राईज आठवत नाही, पण मी मेन्शन करेलच की काय आहे ती प्राईज.
त्यामध्ये पण 2-4 प्रकार होते आणि साईज सुद्धा होत्या मोठ्या लहान अशा.
आणि ह्या बॉक्समध्ये ना तुळशीचे करंडे आहेत, तुळशी कट्टा म्हणा, या पद्धतीने आहे तुळशी कट्टा. आणि जेव्हा त्यांनी फोटो पाठवले तेव्हा मला समजलं नाही नक्की हे काय आहे. दिवे असं लिहिलेलं, तुळस प्लस दिवे असं लिहिलेलं तिथे. तर त्यांनी एक मला व्हिडिओ पाठवला, त्यानुसार मग मी ऑर्डर केले. म्हणजे नक्की काय आहे आणि तो कसा वगैरे लावायचा दिवा आणि कसा आपण वापर करू शकतो, यूज करू शकतो, त्याप्रमाणे म्हणजे मी तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर मग हे ऑर्डर केले, कारण का मला खूप आवडले. व्हिडिओ बघितल्यानंतर मला कळालं की नक्की काय आहे आणि कसे लावायचे. तर या पद्धतीने हे बघा, ही तुळस ही होऊ शकते. ते समोर असं देऊळसारखं आहे बघा, त्यांनी गॅप दिलेला आहे. आणि ह्याचा दुसरा वापर म्हणजे आपण दिवा म्हणूनही लावू शकतो. एका साईडने बघा, या साईडने खोलगट आहे आणि दुसऱ्या साईडने असं या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे.
मी सेम असेच दिवे जे तुळशीचे आहेत ते मी मार्केटमध्ये शोधले, पण मला ह्या वेळेला भेटले नाही. मागच्या वेळेला थोडेफार दिसलेले, पण ह्या वेळेला मला मार्केटमध्ये एकही दिवा तुळशीचा दिसला नाही. असे दिवे खूप सुंदर दिसतात जेव्हा आपण तुळशीसमोर किंवा बाहेर असे
दरवाजासमोर किंवा अंगणामध्ये असे दिवे खूप सुंदर दिसतात आणि काहीतरी वेगळे असे दिवे लावलेल्यासारखे वाटतात आपल्याला. आणि हे आहेत ते दिवे लावण्यासाठी दिलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते ही कसे दिवे वगैरे लावायचे. आणि हे 2 ऑर्डर केले आणि अजून 2 मी ऑर्डर केलेले आहेत, एकूण 4 ऑर्डर केले.
एकाची किंमत 40 रुपये आहे, म्हणजे दोन 80 रुपयाला असे आहे. म्हणजे तुम्हाला जर एक तुम्ही घेऊ शकत नाही, तुम्हाला घ्यायची असेल तर दोनच घेऊ शकता. 80 रुपयाला दोन असे आहेत, तर सेटच आहे तो. तर मी दोन असा सेट ऑर्डर केला. म्हणजे आपण दिवेही लावू शकतो आणि जर नको असेल आपल्याला तुळस म्हणून असं आपण डेकोरेशन म्हणून ठेवू शकतो. म्हणजे आपण TV unit असतो त्याच्यावर सुद्धा डेकोरेशन म्हणून आपण तुळसही लावू शकतो किंवा दारातही लावू शकतो, तुळशीच्या इथेही आपण लावू शकतो. आणि खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओमध्ये बघितलं तर एवढं वाटलं नाही, पण रिअलमध्ये खूप सुंदर वाटत होते. ही चार तुळशी वृंदावन किंवा कट्टे म्हणा, तर ह्याच्यावर आपण डिझाईनही करू शकतो ह्या तुळशी वृंदावन वरती.
ह्या ज्या तुळस आहेत त्या प्लॅस्टिकच्या आहेत, त्याच्यामुळे तुटण्याची किंवा फुटण्याची ही भीती नसते आपल्याला. चला तर मग मी दाखवते हे कसे लावायचे ते. हे मी दिवे लावून बघितलेले नाही, त्यांनी जसे सांगितले आहेत त्याच पद्धतीने लावून दाखवते.
तर बघूया, तुमच्यासोबत शेअर करते आणि मलाही कळेल की खरंच तसे लागतात का त्यांनी सांगितलं आहे तसे. तर पहिला तर तुळस सगळी काढून घ्यायची आणि हे जे त्यांनी दिलेलं आहे, आता हे जे आहे ती तार आहे, जाड अशी तार आहे. तर जशी आपण दिव्याला वात करतो त्या पद्धतीने वात करून या तारेच्या आतमध्ये टाकायचं आहे. बघा, तुम्हाला या पद्धतीनेच लावायचा आहे दिवा. या तारेच्या आतमध्ये टाकल्यावर तुळशी वृंदावन, आता तुम्हाला इथे गॅप दिसत असेल बघा, त्या गॅपच्या इथे धागा आला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तर मी दोन दिवे लावून दाखवते आणि दोन तुळस असं ठेवते. तर या पद्धतीने आपल्याला ते धागे लावायचे आहे त्या तारेच्या मधोमध. आणि तार आपल्याला जास्त दाबायची नाही, दोरा अलगद असा वर खाली होईल या पद्धतीने, कारण आणि दोरा थोडा वरतीच घ्यायचा आहे जी वात आहे ती, नाहीतर लावल्यावरती वात कमी होऊन जाते आणि मग दिवा पटकन शांत होतो. त्यामुळे आपल्याला जी तार आहे जी आपण लावलेली आहे वृंदावनमध्ये ती थोडीशी वरतीच घ्यायची आहे, जेणेकरून दोरा वर खाली होईल आणि जेव्हा आपल्याला वात पाहिजे वरती तेव्हा सहज ती ओढली जाईल. तर दुसरा पण मी हा दिवा लावून घेतलेला आहे बघा. हे तुम्ही ना हळदी कुंकूला वाण म्हणून सुद्धा देऊ शकता, काहीतरी वेगळं आणि आवडेल असं आणि यूज होणारं आहे हे. खूप छान सुंदर वेगळं आहे. तर इथे वात लावल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता इथे मी माझ्याकडून जास्त पाणी पडलं तर आपल्याला खूपच कमी पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर पाणी ह्याच्यासाठी टाकायचं आहे की दिवे हे आपले प्लॅस्टिकचे आहेत, म्हणजे तुळस प्लॅस्टिकची आहे, तर ती डायरेक्ट आपण जर फक्त तेल टाकलं आणि दिवे लावले तर ती गरम होऊन कडू शकते. त्याच्या
आधी थोडंसं पाणी टाकून मगच तेल टाकायचं आहे, पण पाणी खूप कमी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही.